तुमचा पण घट जर दाट उगवत नसेल किंवा घटाला बुरशी येणं, खराब वास येणं, घट उगवला तर तो अगदी विरळ उगवणं किंवा तो जास्त वाढणार नाही, म्हणजे वाढतच नसेल, तर ह्या पद्धतीने तुम्ही घट बसवा. आणि ह्या टिप्स फॉलो करून जर घट बसवला तर नक्कीच घट तुमचा दाटसर उगवणार. आणि घट बसवण्यासाठी आता ही जी माती आहे काळ्या रानातलीच आपल्याला घ्यायची आहे. आता जी तांबडी माती किंवा पांढरी माती असते अशा मातीमध्ये घट व्यवस्थित उगवत नाही, तर यासाठी काळ्या रानातली माती घ्यायची. आता ही जी घटासाठी माती असते याला आमच्या इकडे वावरी म्हणतात, तर ही अशीच आपल्याला घ्यायची आहे, ज्या रूपात आहे तशी, त्याला चाळत बसायची वगैरे गरज नाही किंवा अजिबात चाळायचं नाही. आणि ह्या मातीमध्ये काळ्या रानात जास्त मोठे खडे कधीच नसतात, तर अगदी छोटे छोटे खडे असतील तर ते तसेच आपल्याला राहू द्यायचे आहेत. कारण माती जर चाळली तर ती मातीवरती नंतर पाणी टाकलं ना ते अगदी त्याचा चिखल होऊन अशी दबल्यासारखी दबून बसते, त्यामुळे घट उगवण्यास आपल्या अडचण येते. तर आपल्याला माती आहे तशीच घ्यायची आहे. तर ही आपली पहिली टीप आहे आणि काळ्या रानातलीच माती आपल्याला इथं वापरायची आहे. आणि आता घट आमच्याकडे पत्रवाळीत बसवला जातो. आता तुमच्याकडे घट कसा बसवता त्यानुसार घ्यायचा आहे. आता पत्रवाळी जर तुम्ही यूज करत असाल तर त्यावरचा प्लास्टिकचा कागद मात्र काढून घ्यायचा आहे. तर ही दुसरी टीप लक्षात ठेवायची आहे की प्लास्टिक जो पत्रवाळीवरती प्लास्टिक येतं ते काढून घ्यायचं आहे, कारण काय होतं की त्यामुळे पाणी असं खाली झिरपलं जात नाही आणि त्यामुळे पण घटाचा वास येऊ शकतो आणि घट उगव म्हणजे चांगला न उगण्यास ते सुद्धा एक कारण असू शकतं. तर आपल्याला पत्रवाळीवरचं माती आहे म्हणजे कागद आहे तो काढून घ्यायचा आहे आणि मगच त्यावरती माती टाकायची आहे. आता घट आमच्याकडे असं हा जो मातीचा घट असतो बघा, हा कुंभाराकडचा, तर तो वापरला जातो. त्यामुळे काय होतं की पाणी थोडं थोडं पाझरलं जातं आणि मग घट आपला व्यवस्थित उगवण्यास मदत होते. एकदम जास्त पाणी टाकण्यापेक्षा ह्याच्यामध्ये बसवला जातो. आता बऱ्याच ठिकाणी असाच घट असतो, म्हणजे ह्याला पण घटच म्हणतात. पत्रवाळ्यांनी हे घट हे आणलं जातं घट बसवण्यासाठी. तर ह्यामधलं पाणी हळूहळू पाझरल्यामुळे पण घट व्यवस्थित उगवण्यास मदत होते. आता काहीच्या ठिकाणी स्टीलचा तांब्या ब ठेवला जातो किंवा तांबडा तांब्यासुद्धा ठेवला जातो, पण आमच्या इकडे तर असा मातीचा घट आहे तर तोच वापरला जातो. तर आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी तुम्ही ठेवू शकता. आणि आता माती म्हणाल तर काळ्या रानातली माती असेल तर ती व्यवस्थित घट उगवायला मदत होते आणि करलाची वगैरे माती असेल तर मग त्या रानातल्या मातीतनं घट मग जास्त उगवत नाही किंवा विरळ उगवतो. सगळं आपण जे धान्य टाकलेलं आहे ते नि त्यातलं निमार्द उगवलं जातं आणि निमार्द तसंच राहतं, त्यामुळे माती मात्र काळ्या रानातलीच वापरायची आहे. आणि आता पत्रवाळी घेतल्यानंतर बघा ह्याचा कागद काढलेला आहे, आता खाली ताट ठेवलेलं आहे. तुम्ही कशात बसवणार आहे, काही जण केळीच्या पानावरती बसवतात, काही जण टोपलीत बसवतात. आता तुमच्याकडे जशी पद्धत किंवा प्रथा आहे त्यानुसार तुम्ही बसवू शकता. मात्र माती खाली भरपूर माती आपल्याला टाकायची आहे आणि वरती थोडीशीच माती टाकायची आहे, कारण वरून जास्त माती टाकल्यामुळे पण बी जे आपण टाकणार आहे ते काय होतं, धान्य टाकत असतो ते एकदम खाली तळाला गेलं तर मग ते उगवत नाही, ते खालीच कुजून जातं. तर यासाठी तळाला अगोदर भरपूर सगळी माती अशी टाकून घ्यायची आणि वरून फक्त आपल्याला थोडीशी माती टाकायची आहे. तर आता हे जे धान्य घेतलेलं आहे ते सुद्धा घेताना एक आपल्याला काळजी घ्यायची आहे, म्हणजे ते धान्य किडलेलं नसावं, खूप जुनं असं त्याला आळीजाळीज लागलेली नसावी, व्यवस्थित स्वच्छ आणि असं टपोरी दाणे असतात बघा तसं धान्य निवडून घ्यायचं आहे. ते पाकडून घ्या, त्यातलं किडकं वगैरे असेल तर ते काढून घ्या. आणि मग हे धान्य आता काही ठिकाणी पाच घेतात, सात घेतात किंवा नऊ घेतात. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही घेऊ शकता. तर हे मिक्स केलेलं धान्य, याला आमच्या इकडं बेरं म्हणतात. तर हे असं पसरवून सगळीकडे भरपूर टाकून घ्यायचं आहे बघा सगळ्या बाजूला. आता जेवढी आपण माती पसरवली पसरवली आहे तर तेवढ्या सगळ्या बाजूला आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आणि आता मध्यभागी असा हा जो घट आहे मात पाणी भरून आपण ठेवणार असतो, तर यावरती असा ठेवून द्यायचा आहे आपल्याला. आणि आता याच्या बाजूने आपल्याला ही माती टाकायची आणि माती हलका लेअर आपल्याला यावरती टाकून घ्यायचा आहे किंवा हलका थर असा द्यायचा आहे. शेतामध्ये पण बघा जर पेरणी करतात त्यावेळी जर धान्य खूप खाली गेलं तरीसुद्धा ते उगवत नाही. तर तसंच इथं पण आपल्याला जास्त माती टाकायची नाही, तर वरून फक्त हलकी माती, थोडं धान्य वरती दिसलं तरी चालेल पण माती जास्त वरून टाकू नका. तर दोन लेअर तरी आपल्याला द्यायचे आहेत अशा पद्धतीने एकावर एक, आणि भरपूर धान्य असं व्यवस्थित सगळीकडे पसरवून टाकायचं आहे. म्हणजे काय होतं की आपला घट अगदी दाटसर असा उगवतो. तर हे एवढं बेरं घेतलेलं होतं, म्हणजे एवढं धान्य होतं ते मी सगळं असं टाकून घेतलेलं आहे. आणि अजून आता थोडी माती यावरती टाकायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घट बसवून बघा, नक्कीच तुमचा घट दाटसर उग उगवणार आणि वाढणार सुद्धा तो खूप छान. तर आता काय करायचं, हा घट बसवून झाल्यानंतर तुम्हाला यावरती पाणी टाकताना सुद्धा काळजी घ्यायची आहे की सगळ्यांनीच घटावरती पाणी न टाकता फक्त कोणीतरी एकाने थोडंसं अगदी हलकं पाणी स्प्रे केल्यासारखं टाकायचं आहे, किंवा आता पाणी असं एकदम जास्त ओतायचं नाही, तर फक्त असं शिंपडायचं आहे पाणी यावरती. नंतर रोज आपल्याला नऊ दिवस आपण जे टाकत असतो ते, आता घटामध्ये तर पाणी भरून ठेवतोच, पण असं वरून टाकताना रोजच्या रोज थोडंसं पाणी यामध्ये टाकायचं आहे, कारण ह्या घटातलं पाणी यावरती पाझरत असतं. आता घट बसवतो त्यावेळी मात्र ओलं करून घ्यायचं आहे आणि नंतर रोज थोडं थोडंच पाण्याचा वापर करायचा आहे. जास्त पाणी झाल्यावर सुद्धा आपला घट व्यवस्थित उगवत नाही. आणि घट ज्या ठिकाणी आपण बसवतो तिथं दिवसा थोडासा तरी म्हणजे हवा खेळती राहिली पाहिजे, प्रकाश आला पाहिजे. आणि रात्री मात्र तुम्ही घट जर तुमच्याकडे उंदीर असतील किंवा काय असतील तर त्यावेळी काय करायचं आहे की घट तुम्ही जर पाटीने झाकून ठेवला, जर तुम्हाला वाटत असेल की आमचा घट कधीच उगवत नाही, तर ही ट्रिक तुम्ही वापरा की रात्री घटावरती झाकण ठेवा. अशी एखादी मोठी पाटी असेल जी की व्यवस्थित घटावरती बसेल तर तशी पाटी झाकून ठेवा, त्यामुळे सुद्धा तुमचा घट चांगला उगवतो आणि अजून एक टिप म्हणजे तुम्ही जे धान्य टाकता ते काय करा की ज्या दिवशी घट बसवायचा आहे त्या दिवशी सकाळी पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि मग संध्याकाळी देवाचा घट बसवल्यानंतर आपल्या घरात घट बसवला जातो. म्हणजे आपण संध्याकाळी मला वाटतं सहा सातच्या सुमारास घट बसवला जातो. तर तुम्ही सकाळी धान्य पाण्यात टाकून ठेवलं आणि संध्याकाळी ते घटामध्ये असं टाकलं तर नक्कीच त्या पद्धतीनं सुद्धा घट लवकर उगवण्यास मदत होते. आणि पाण्यात धान्य टाकल्यावर काय होतं की जे पोकळ धान्य आहे किंवा किडलेलं खराब धान्य आहे ते वरती येतं, तर ते काढून टाकायचं आणि जे चांगलं धान्य आहे ते तुम्ही मग असं यावरती टाकलं तरीसुद्धा घट उगवतो आणि तो त्या पद्धतीने घट थोडासा लवकर उगवतो, कारण धान्य व्यवस्थित भिजलेलं असतं आणि मग त्याला अंकुर लगेचच दोन दिवसामध्ये त्याला मोड येतात. ज्या पद्धतीने आपण बघा मटकी आज पाण्यात टाकतो, रात्री बांधतो, तर दुसऱ्या दिवशी त्याला मोड येतात, त्याच पद्धतीनं ह्यावरती जर तुम्ही झाकण ठेवलं तर लगेचच ह्याला मोड येतात. तर या सगळ्या टिप्स तुम्ही वापरून असा जर तुम्ही घट बसवला तर नक्कीच तुमचा घट उंच आणि दाटसर उगवण्यास मदत होते. तर पहिली टिप म्हणजे तुम्ही माती व्यवस्थित काळ्या रानातली घ्या आणि ती न चाळता आहे अशी घ्या. जर अगदी मोठे दगड असतील तर फक्त काढा आणि छोटे बारीक असे दगड असतील तर ते आपल्याला पाहिजेच, कारण त्यामुळं काय होतं की आपली जी माती आहे अशी ते एकदम दबून बसत नाही आणि त्यामुळे घट चांगला उगवला जातो. दुसरं गोष्ट म्हणजे जे आपण धान्य वापर म्हणजे घटासाठी धान्य आता यूज करणार आहे ते मात्र चांगलं असावं, किडलेलं वगैरे नसावं, असं पाकडून वगैरे जे असं टपोरं धान्य आहे ते आपल्याला इथं यूज करायचं आहे, हे आपल्याला दुसरी काळजी घ्यायची आहे. आणि तिसरी म्हणजे तुम्ही पत्रवाळीचाही वापर करत असाल तर त्यावरचा कागद काढून टाकायचा आहे, त्यामुळे पाणी आतमध्ये जिरपलं जातं आणि घट चांगला उगवण्यास मदत होते. आणि चौथी गोष्ट म्हणजे आप तुम्हाला जर यामध्ये पाणी रोज जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी थोडंसं पाणी यावरती असं स्प्रिंकल करायचं आहे. अति पाण्यामुळे सुद्धा घट उगवत नाही, त्यामुळे रोज घटाला पाणी घालत असाल तर अगदी जपून थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि घरातल्या सगळ्याच व्यक्तींनी त्याला पाणी घालायची गरज नाही, जे कोणी देवपूजा करतं म्हणजे दिवा लावतं तर त्यावेळी फक्त घातलं तरी एकदा घालायचं आहे आपल्याला दिवसातून. आणि त्यावरती जर मातीचा घट ठेवला तांब्याच्या ऐवजी तर त्यातून थोडं थोडं पाणी पाझरलं जातं आणि त्यामुळे घट आपला चांगला उगवला जातो. तर आता घट बसवताना घट कसा बसवायचा हे पूर्ण विधी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, की जसं की ह्याच्यावरती आपण अखंड दिवा घटासमोर लावत असतो किंवा देव यावरती आता प्रत्येकाच्या ठिकाणी जशी पद्धत आहे तसा घट बसवला जातो. आता अगदी पारंपरिक पद्धतीने आमच्याकडे कसा बसवला जातो तर ती पद्धत मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि त्याचबरोबर हे अष्टकमल काढलं जातं आणि त्यावरती आपण अखंड दिवा लावत असतो. तर तुम्हाला हे जमलं तर हे काढा किंवा स्वस्तिक काढून सुद्धा बसवलं जातो, तर ते पूर्ण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्कीच ह्या टिप्स तुम्ही फॉलो करून घट बसवला तर तुमचा घट छान वाढायला मदत होते. कारण आपण घट बसवतो तर तो घट छान वाढल्यानंतर आपल्यालासुद्धा चांगलं वाटतं, कारण घट चांगला वाढणं म्हणजेच आपल्या घराची भरभराट होणं असं मानलं जातं. तर ह्या टिप्स वापरून नक्की तुम्ही घट बसवा. तुमचा घट मी गॅरंटी देते की तो शंभर टक्के छानच वाढणार, अगदी तुम्हाला जसा हवा आहे तसा. तर यावरती आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ghatasthapana कशी करायची ते पाहणार आहोत. तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर नंतर भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.